श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. असे सार साचार ते चोरलेसे, येही लोचनी पाहता दृश्य भासे. निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिताही कळेना. समर्थांच्या मनोबोधाच्या चिंतनामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचा विषय समर्थांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. हा विषय पाहता थोडासा क्लिष्ट वाटतो, थोडासा अवघड वाटतो, पण आपण व्यवहारात आपल्या दैनंदिन जीवनात असा कधी विचार करतो का की इतकी अवघड परीक्षा द्यायची आहे, कशाला द्यायची ती परीक्षा? काही नाही, आपलं शांत घरी बसून निवांत आरामात राहावं, असं घडत नाही. कितीही अवघड विषय असू द्या, कितीही क्लिष्टता त्याच्यामध्ये असू दे, कितीही ते त्रासदायक असू दे, मी ते करण्याचा प्रयत्न करतो, कारण मला भौतिक जीवनामध्ये मला ती उंची गाठायची असते, तेवढ्या उंचीवर मला जाण्याची इच्छा असते, तेवढं मला महत्त्व किंवा मोठेपण मला हवं असतं, कारण मला माझ्यासमोर संसाराचं चित्र उभं आहे, माझ्यासमोर असं एक प्रपंचाचं चित्र उभं आहे, कारण त्या प्रपंचात मला यशस्वी व्हायचं आहे हो, त्या संसारामध्ये मला यशस्वी व्हायचं आहे, मला त्याच्यापेक्षा आणखीन पुढे जाऊन दाखवायचं आहे. ही जी व्यवहारामध्ये वृत्ती आहे ना, हा जो व्यवहारातला स्वभाव आहे ना, तो व्यवहारातला स्वभाव इथे आपण आणायचा आहे फक्त.
हे अवघड आहे म्हटल्यानंतर आपण हे बाजूला ठेवून देऊ शकतो की नाही हो, ते फार कठीण आहे बुवा, आम्हाला समजणं फार अवघड आहे, आम्ही ते काही वाचत नाही, आम्ही ते तसंच बाजूला ठेवून देतो. पण ते जर तुला पुढे जाण्यासाठी एखाद्या नोकरीमध्ये किंवा एखाद्या आपल्या उद्योग व्यवसायामध्ये तुला काही करावं लागत असेल तर आपण करतो की नाही? करतो. कारण आपल्याला त्याच्यामध्ये पुढे जायचं असतं, काहीतरी मिळवायचं असतं, काहीतरी कमवायचं असतं, नाव कमवायचं असतं, पैसा कमवायचा असतो, भौतिक सुख कमवायची असतात. त्याच्यासाठी मला अवघड विषयाचं काहीच दुःख होत नाही. मी अगदी कष्ट करून रात्रंदिवस जागरण करून त्याच्यामध्ये मी प्रावीण्य मिळवतो आणि त्याच्यात पुढे जातो, कारण मला माझ्या स्वतःच्यासाठी म्हणून मला ते करायचं असतं. सज्जन हो, हे तितकंच महत्त्वाचं आहे बरं का. आपल्याला याचं महत्त्व लक्षात येत नाही, कारण अध्यात्म ही जेव्हा गरज म्हणून निर्माण होते ना, तेव्हा माणूस अध्यात्म आवडीनं करायला लागतो. अध्यात्म ही गरज नाही आहे आमची, पैसा ही गरज आहे. भौतिक सुख आणि भौतिक दिसणारे विषय ही आमची गरज आम्हाला वाटते. पण खऱ्या अर्थानं अध्यात्म ही आमची गरज जेव्हा निर्माण होते, अध्यात्म ही आमची आवश्यक असणं अशा प्रकारची गरज म्हणून आम्हाला जेव्हा वाटते तेव्हा आम्हाला तो विषय अवघड वाटत नाही. मनाचे श्लोकांचं हे चिंतन केल्यानंतर समजावून घेण्याचा विषय असल्यामुळे आपण ते समजावून घेतोय. असे सार साचार ते चोरलेसे, मी काय केलंय, आपण काय केलेलं असतं माहितीये का? समर्थांनी या श्लोकामध्ये असं सांगितलं, ज्याच्यामध्ये सार आहे, ज्याच्यामध्ये सत्यत्व आहे, ज्याच्यामध्ये खरेपण आहे, ज्याच्यामध्ये खऱ्या तुझ्या हिताचं जे काही सांगितलेलं आहे ते तू चोरलेलं आहेस. चोरलेला आहे हा शब्द समर्थांनी जाणीवपूर्वक इथं वापरलेला आहे. किती जाणीवपूर्वक हा वापरलेला आहे की चोरलेला आहे याचा अर्थ असा की ते कुठेतरी तू तुला हवंय म्हणून ठेवून तू कुठेतरी ते बाजूला ठेवून दिलेलं आहेस आणि ते चोरलेलं आहेस याचा अर्थ आणखीनही वेगळ्या अर्थानं तो अशा दृष्टीनं पाहता येतो की जे आवश्यक आहे, जे खरं गरजेचं आहे त्याच्याकडे तू दुर्लक्ष केलेलं आहेस. चोरलेलं आहेस याचा अर्थ तू दुर्लक्ष केलेलं आहेस. ज्याच्यामध्ये सार आहे, ज्याच्यामध्ये खरेपण आहे ते तू चोरलेलं आहेस याचा अर्थ असा की त्याच्यावरती विकल्पाचं कुठेतरी आवरण त्याच्यावरती आलेलं आहे, अज्ञानाचं आवरण आलेलं आहे. आणि ते तत्व कसं आहे, इही लोचनी पाहता दृश्य भासे. या लोचनानी डोळ्यांनी बघितलं तर ते दृश्य आपल्याला भासत असतं. निराभास निर्गुण ते आकळेना. जे निराभास आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भास नाहीये, जे निर्गुण आहे, जे सत्य आहे, त्याच्याकडे तुझं दुर्लक्ष आहे. आणि अहंता गुणे कल्पिता ही कळेना, तुझ्यातला अहंकार तुला तो पुढे जाऊ देत नाही. कारण कसं आहे की संसार आपण पाहिलं तर ती एक धर्मशाळा आहे. प्रपंच आणि संसार ही एक धर्मशाळा आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो म्हणजे आपल्या लक्षात येईल.
एक राजवाड्यामध्ये, एका राजाच्या राजवाड्यामध्ये एक साधू आला आणि तो साधू त्या राजाच्या राजवाड्यामध्ये गेला आणि नुसता गेला नाही, त्या राजाच्या राजवाड्यामध्ये गेला आणि त्याच्या आतमध्ये जाऊन महालामध्ये जाऊन असा छानपैकी आराम करत तिथे पडून राहिला. थोड्या वेळाने राजा आला. राजाने पाहिलं, अरे हा कोणीतरी साधू आलाय आणि म्हणे साधू एकदम म्हणाले आतमध्ये अशा आपल्या महालामध्ये जाऊन आराम करतोय, कोणी याला आतमध्ये सोडला, कोणी पाठवला, कोणाच्या परवानगीने आला, कोणाची परवानगी घेऊन आतमध्ये गेला आणि गेला तो गेला एकदम महालामध्ये गेला आतमध्ये. राजा त्या साधूजवळ आला आणि साधूला विचारायला लागला की अरे तू आतमध्ये कसा आलास, तुला काही धर्मशाळा वाटली काय? त्या साधूंनी फार सुंदर उत्तर दिलं की जे आपल्याला या विषयाला समर्पक अशा प्रकारचं आहे. साधूंनी राजाला उत्तर दिलं की म्हणाले, राजे साहेब, हा राजवाडा म्हणजे एक धर्मशाळाच आहे. काय बोलतोस म्हणाले, तुला कळत नाही कोणाशी बोलतोस, काय बोलतोस, कशी धर्मशाळा आहे सांग बरं. तो म्हणाला, याच्या आधी इथं कोण राहत होतं? राजा म्हणाला, माझे वडील राहत होते. त्यांच्या आधी कोण राहत होतं? त्यांचे वडील राहत होते. त्यांच्या आधी कोण? सगळे म्हणाले असे परंपरेने आमच्या घराण्यातले लोक राहत आलेले आहेत. साधूंनी सांगितलं की जो येतो, राहतो आणि निघून जातो आणि पुन्हा येतो त्याला धर्मशाळाच म्हणतात आणि ही धर्मशाळा ही त्याच्यासाठी आहे असं मी तुम्हाला मुद्दाम तेवढ्यासाठी म्हटलं. हे मी का सांगितलं तर अहंता गुणे कल्पिता ही कळेना. राजाच्या मनामध्ये तो अहंकार होता, राजाच्या मनामध्ये ते अहम अहमपणाची भावना होती की हा राजवाडा म्हणजे माझा आहे, पण साधूंनी त्याचा अहंकार एका क्षणामध्ये दूर करून टाकला. कारण कसं असतं, निराभास निर्गुण ते आकळेना. ते निराभास असणारं निर्गुण तत्व जे आहे ते सत्य तत्व आहे, जे ईश्वरी तत्व आहे ते मला कळत नाही, ते या डोळ्यांनी मला दिसत नाही, ज्याचा अनुभव मला घ्यायचा आहे ते माझ्यापेक्षा कुठेतरी दूर निघून गेलेलं असतं असं मला भासत असतं. आणि अहंता गुणे कल्पिताही कळेना, अहंतेमुळे मला ते दिसत नाही. अहंकाराची वृत्ती, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकाशी असं जे म्हटलेलं आहे. संतांनी आपल्यासाठी ईश्वराजवळ प्रार्थना केली की माझ्या वत्साला, माझ्या शिष्याला, माझ्या भक्ताला अहंकाराचा वारासुद्धा लागू नये अशा प्रकारची काळजी संतांनी आपली घेतलेली असते. आणि त्याच्यासाठी हे समर्थांच्या मनोबोधाचं चिंतन आपण या ठिकाणी करतो आहोत. जय जय रघुवीर समर्थ.